दुसरा काय करतो याचा विचार करत बसलात तर तुम्ही मागे पडाल. आयुष्यात अनेक वळणं, अनेक वेदना येतात आणि याच वेदनेतून नवी ताकद जन्म घेते. काही स्वप्न गाठण्यासाठी धाडस करावं लागतं. बाह्यरंग पाहून मनुष्याचा स्वभाव शोधू नका. चांगले लोक साधेपणातच भेटतात. फुकटचे सल्ले देणाऱ्या लोकांकडे आपण विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर सोडून बाकी सर्व गोष्टींवर हमखास उपाय असतात. दुसऱ्याकडे किती आहे याचा विचार करणाऱ्यांना आपल्याकडे किती आहे त्याचाही आनंद घेता येत नाही. तो प्रत्येक दिवस मौल्यवान असतो जो कष्टाचं समाधान देतो. रूप आणि रुपया यावर कधीच गर्व नाही करायचा, कारण गरिबी आणि आजार कधी सांगून येत नाही. शब्दांनी जगाला फसवता येतं, पण कर्माच्या पावलांचा आवाज लपवता येत नसतो. जगातील एकच गोष्ट माणसाला यशस्वी होऊ देत नाही, ती म्हणजे स्वतःच्या मनातील भीती. मर्यादा माणसाला संयम शिकवतात. कोणत्याही नात्यात कळत नकळत आलेला गृहीतपणा हा नात्यातील ओढ कमी करण्यास कारणीभूत ठरत असतो. अतिहुशार आणि अतिमूर्ख माणूस दोघेही कोणाचंच ऐकत नाहीत. कष्टानं कमावून खाण्याची धमक असणारी माणसं दुसऱ्यांचं लुटून कधीच खात नाहीत. स्वतःपेक्षा चांगला सोबती कुणीही नाही. जे दूर गेले ते विसरायचे आणि जे जवळ आहे ते स्वीकारून जगायचे.